हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर माझा आता आवाज तुम्हाला जातोय का नाही मला माहिती नाही, पण आता मी सध्या आले फिनेक्स मॉलला. तर फिनेक्स मॉलला आम्ही आलो इथे गेम झोनला. तर आपण एकदा राऊंड टाकून बघूया की गेम झोन किती भारी, असम गेम झोन, असम. आणि श्रीशू हाय करतो सगळ्यांना. हॅलो, हाय. हां, श्रीशाने तुम्हाला हाय केलेलं आहे. चला मी गेम झोन तुम्हाला दाखवते. माझा व्हॉइस शंभर टक्के तुम्हाला येणार नाहीये, पण तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे.
अकरावी बारावीमध्ये असताना झालेली माझी एक मैत्रीण ती आज तागायत माझ्यासोबत आहे. आणि योगायोग योगायोग बघा ना कसा आहे. मी पण पुण्यात आहे लग्नानंतर आणि तिचं पण लग्नानंतर ती पुण्यातच आलेली आहे. मग आता ती पुण्यात येऊन मला येऊन दोन वर्ष झाले आणि तिला पुण्यात येऊन एक वर्ष झालं. आता तिची डिलिव्हरी झालेली होती, तर मग मी निलेशला म्हटलं चला आपण तिच्याकडे जाऊन येऊ, तसंच तिच्या बाळालाही पाहिल्यासारखं होईल आणि आम्ही आमची पुन्हा दोन वर्षानंतर भेट होईल. कारण श्रीषा जन्मल्यानंतर ती मला पाहायला आली होती. आता त्या गोष्टीला दोन वर्ष झालेली आहेत. दोन वर्ष आम्ही फक्त फोनवरूनच बोलतोय, आमची भेट झालेली नाही आहे. मग आम्ही ठरवलं आणि एक एक रविवार काढून आम्ही फिरायला फिरायला असं म्हणता येणार नाही, तिच्याकडेच गेलो होतो. तिकडे आमचे पाहुणे पण होते. मग पुणे येथील पिंपरी चिंचवड येथे आम्ही गेलो. सकाळी घरातून आवरून आम्ही दहा अकराच्या दरम्यान निघलो आणि इकडून म्हणजे पुण्यातून पुणे पिंपरी चिंचवडला जायला जवळजवळ माझ्या घरापासून एक तासाचं अंतर होतं. मग गाडीवरून एवढा प्रवास बाळाला घेऊन पूर्ण आम्हाला थकायला झालं. त्यात ऊन इतकं होतं ना, पूर्ण आम्ही थकलो. एप्रिल महिन्यामधला हा प्रसंग आहे. मला वेळ झालेला आहे व्हिडिओ अपलोड करायला, पण तरी पण मी पाठवते, दाखवते तुम्हाला. तर मग आम्ही गाडीवरून गेलो आणि मग तिथं गेल्यानंतर इतकी थकान झाली की मला ताकदच नाही राहिली की तिच्या घरी जाऊन व्हिडिओ शूटिंग करावं किंवा आमचा प्रसंग म्हणजे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करावा. खूप इच्छा होती, पण मी इतकी थकलेली असल्यामुळे धड बोलायला पण आम्हाला ताकद राहिली नाही. संध्याकाळ झाली तिथे पोचायला, कारण आम आम्ही दोन ठिकाणी थांबत थांबत गेलो. पाहुण्यांकडे पहिल्यांदा गेलो आणि तिथे दुपारी भर दुपार झाल्यानंतर तिथे थोडं जेवण केल्यानंतर मग संध्याकाळी चार वाजता आम्ही माझ्या मैत्रिणीकडे गेलो. मग मैत्रिणीकडे गेल्यानंतर तिला भेटलो. व्हिडिओ करायचा होता पण तो राहून गेला शेवटी ताकद नसल्यामुळे. मग संध्याकाळी जरा ऊन खाली झाल्यानंतर आम्ही घरी यायचं ठरवलं. घरी येताना निलेश मला म्हणले की इथं विमाननगरला फिनेक्स मॉल भारी आहे, जायचं का? विमाननगर का कोणतं विमाननगरला नाही बहुतेक, तिकडून येताना <laughs> कुठेतरी फिनेक्स मॉल लागतो. तर मग मला म्हटले जायचं का? तर म्हटलं आता कंटाळा तर आला होता फार, पण आम्ही सहसा कधी मॉलला जात नाही. मग म्हटलं ठीक आहे जाऊया, कारण वेळच नसतो एवढा निलेशला जायला. आणि मी अजूनपर्यंत दोन वर्ष झालं पुण्यात राहते, पण मी अजून लांब लांबची कुठलीच ठिकाणं पाहिलेली नाही आहेत आणि इवन काहीच नाही पाहिलेलं. तुम्हाला पटणार नाही खरंच, मी डीमार्टशिवाय काही पाहिलेलं नाही. डीमार्ट आणि खडकवासला एक माझ्या घरापासून जवळ आहे, त्यामुळे तेच आम्हाला योग्य वाटतं, त्यामुळे आम्ही तिथेच जात असतो नेहमी शांत एरियामध्ये फिरायला.
तर मग आम्ही त्या दिवशी गेलो फिनेक्स मॉलला आणि तुम्हाला पटणार नाही, आम्ही खाण्याचं आणि ते गेम झोन सोडून दुसरं काही बघितलेलं नाही. पण गेम झोन इतका भारी होता, मला असं मोहच आवरलं नाही की कॅमेरामध्ये ती चित्रित केल्याशिवाय मी गप्पच बसले नाही. आणि तिथं गेल्यानंतर मला आणि निले म्हणजे निलेशला माहीत होतं, ॲक्च्युली मला माहीत नव्हतं हे, कारण मी कधी असं मॉलला गेले म्हणजे गेले मॉलला, पण आपल्या कोल्हापूरमध्ये एवढे मोठे मॉल नाही आहेत. हे फिनेक्स मॉल मला वाटते आपल्या कोल्हापूरमध्ये असले पाच सहा घालायला लागतील, एवढा मोठा मॉल होता तो. आणि मग गेलो फिनेक्स मॉलला आणि गेम झोन इतका भारी होतं, तुम्हाला पटणार नाही. पहिला आम्ही गेलो गेम झोनमध्ये, इतकं भारी होतं ना हे तुम्ही आता व्हिडिओत बघताय. आता मग तिथं आतमध्ये गेल्यानंतर ते एक मग बाकीचे कुठले खेळ मला खेळण्यात इंटरेस्ट वाटला नाही. ते काय लहान मुलांचं काय खेळायचं, सगळे शक्यतो लहान मुलंच खेळत होती सोडा. आणि श्रीषा एवढी लहान आहे की तिला काय तसलं खेळायला देण्यासारखं काही नव्हतंच तिथं. मग एक होतं ज्याच्यामध्ये असं नेम धरण्यासारखं जे खेळ असतात त्याच्यामध्ये मी तरबेज आहे असं म्हटलं तर हरकत नाही. मला ते बंदुकीनं फुगे फोडायचे असे असे असतील किंवा असं म्हणजे रिंग वगैरे टाकायचे असेल तर माझा नेम अचूक आहे आणि हे निलेशला पण माहीत होतं. मग तिथं आम्ही गेल्यानंतर ते तसं बदकाचं एक होतं की ज्याच्यामध्ये रिंग टाकायची आणि त्या बदकाच्या गळ्यात गेलं तर तुम्हाला गिफ्ट मिळणार. आणि मग निलेश तयार झाले. निलेश म्हटले खेळ श्रुतिका तुला खेळ तुला, म्हणजे त्यांना पण आनंद झाला की आता तू म्हणजे हे मी खेळेल. आणि आम्ही दोघं पण तयार झालो. पण आम्हाला हे नंतर कळलं की तिथं आधी तिकीट काढावं लागतं पाचशे रुपयाचं आणि पाचशे रुपयाचं तिकीट काढल्यानंतर तुम्हाला ते पॉईंट मिळणार, ते कार्ड देणार आणि मग ते कार्ड घेऊन यायचं, स्वाईप करायचं आणि मग तो गेम खेळायचा. मग आता पाचशे रुपयाचं, पाचशे नाही ॲक्च्युली सहाशेचं होतं ते तिकीट आणि त्याला काहीतरी व्हॅलिडिटी होती एक आठवड्याची का एक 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 महिन्याची. मग आम्ही काही सारखं सारखं मॉलला जात नाही आणि एकाच दिवशी जर सहाशे रुपयाचं खेळायचं म्हटलं तर ते काही मला पटण्यासारखं नव्हतं. त्यामुळे मी निलेशला म्हटलं नको, हे काय मला पटत नाही आहे. सहाशे रुपयाचं कार्ड काढा आणि त्यातले पॉईंट मिळणार पाचशे आणि ते स्वाईप करा आणि गेम खेळा. कुणी सांगितलं एवढं सहाशे रुपये खेळण्यासाठी घालवायला? आणि पुन्हा आपण काय लगेच येणार नाही, तोपर्यंत त्याची व्हॅलिडिटी संपली तर मग खास त्याच्यासाठी स्पेशल आपल्याला यावं लागेल. त्यामुळे ते मला पटलं नाही, त्यामुळे ते आम्ही सगळं क्लोज केलं शेवटी. पण तुम्ही पाहिलं असेल तर चित्रामध्ये लय भारी गेम होत गेम झोन होता, खरंच तुम्हाला सांगते. मग काही नाही, आम्ही शेवटी गेलो, आम्ही खाद्यप्रेमी, खायला गेलो तिकडं फूड झोनला. मग त्या दिवशी काय निलेशनं नेहमीप्रमाणे मला ते के एफ सीचं चिकन आवडतं, मी म्हटलं ते फ्राईड चिकन घ्या के एफ सीचं, ते चिकन घेतलं सुकंवालं, ते काय आता मला नाव आठवेना. त्यानंतर भरपूर काय काय आम्ही खायला घेतलं होतं, ते हे पण घेतलं होतं. मला ते दही दही भल्ले खायचे होते, दही भल्ले. मी भरपूर वेळा ते दही भल्लेचं नाव निलेशच्या तोंडातून ऐकलं होतं, निलेशच्या आणि कुणालच्या. तर म्हटलं आज हा पदार्थ आपण टेस्टच करायचा. दही भल्ले मी घेतले. श्रीषा माझी दिवसभर उपाशीच होती. मग श्रीषाला मी डाळिंब काढून दिला आणि श्रीषा माझी डाळिंब खात होती. बिचारा माझं पिल्लू बाहेर काही काही खात नाही अजिबात, कुठल्या हॉटेलला जावं, रेस्टॉरंटला जावं, कधीच काही खात नाही बाहेरचं. मग एकतर मला आम्ही जर बाहेर कुठं निघालो असलो तर तिला पोटभर खायला घालावं लागतं आणि तिला खायला घालून घेऊन जावं लागतं किंवा मग घरी आणल्यानंतर खायला घालावं लागतं. असं आमचं डेली रुटीन आहे. मग तिथं नंतर आम्ही खाऊन वगैरे आल्यानंतर पुन्हा जरासं फिरलो. आणि हे बघा, ही गोल चक्र आहे बघा, त्याच्यावर श्रीषा बसलेले. त्याला पण ते कार्ड स्वाईप करायचं होतं, पण ते मला माहीत नव्हतं. मी तिला आपलं नेऊन सहज बसवलं आणि ते फिरायला लागलं. नंतर मला क्लिक झालं की त्या दुसऱ्या बाईने तिच्या मुलग्याला त्याच्यावर ठेवले आणि तिने ते कार्ड स्वाईप केले, मग त्याच्यामुळे ती फिरते. माझ्या पिल्लूला पण फिरायला मिळ मिळालं ॲक्च्युली. तर असं छान होतं बघा, खरंच तुम्हाला सांगते, एक नवीन एक्सपिरियन्स होता. पण मला काय म्हणजे असं रोज जाऊन खेळावं असं काय नव्हतं. शेवटी आपण गावाकडे राहिलेली माणसं, आपल्याला काय एवढं हे रुचत नाही. आत्ताच्या जनरेशनलाच ते आवडतं फार असं खेळणं वगैरे, किंवा पुण्यातल्याच लोकांना हे असलं बघायला वगैरे आवडतं. आणि तुम्हाला पटणार नाही, एवढं मोठे मोठे पाळणे पण होते, लय भारी होतं खरंच. मोठे मोठे पाळणे पण होते तिथं. ते मी नंतर व्हिडिओमध्ये घेतले बघा, तुम्हाला दिसतील. माझ्या पिल्लूनं पण एन्जॉय केलं, फिरली त्याच्यावर आपलं. नंतर आम्ही खाल्लं, दही भल्ले वगैरे खाल्ले, फिंगर चिप्स खाल्ले आणि चिकन घेतलं ते के एफ सीचं. त्यानंतर थोडंफार खाल्लं, फिरलो आम्ही. आणि साडेनऊच्या दरम्यान नंतर मग आम्ही निघायला घरी निघायला. इथं दिसत आहेत बघा ते मोठे पाळणे पण होते, त्याच्यामध्ये अडल्ट पण बसू शकत होते आणि छान होते एकंदरीत. पण त्यांची सिस्टमच काय वेगळी होती. तिथे असं प्रत्येक जे हे होते गेम होते ना, तिथं कोण असं प्रत्येक वेळेस माणूस नव्हता उभारलेला. ते त्यांचं एकच सिस्टम होती की तुम्ही कार्ड काढायचं आणि मग ते कार्ड स्वाईप करून त्याच्यामध्ये बसायचं, तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर असं होतं ते ॲक्च्युली. म्हणजे लहान मुलांचे पण सगळे खेळ तसेच होते ॲक्च्युली आणि हे मोठ्यांचे पण तसेच होते. छान होतं पण. आणि मॉल उंच पण फार होता, सातव्या फ्लोअरवर असेल आम्हाला वाटते, मला वाटते काहीतरी सात सहा सातव्या फ्लोअरवर असेल शक्यतो. आणि हे जे गिफ्ट जे आहेत हे पण भारी भारीतले होते, खूप फॅन्सी होते, खूप छान छान होते गिफ्ट आणि लहान मुलांचे. आणि छान वाटलं मला एकंदरीत मस्त. आता नेक्स्ट टाईम कधी आम्ही गेलो तर मी नक्की खेळण्याचा प्रयत्न करेन, किंवा श्रीषा किंवा माझ्या बहिणीची मुलं आली तर मग त्यांना घेऊन जाईन, कारण बहिणीची मुलं थोडी मोठी आहेत, शिवम वगैरे, त्याला असं फार आवडतं गेम झोन वगैरे. तर मी त्याला शंभर टक्के तो पुण्यात जर आला तर मी त्याला घेऊन जाईन. आणि त्याच्यानंतर तुम्ही जिंकलेले पॉईंटमध्ये जर तुम्हाला गिफ्ट जर नसेल घ्यायचं तर तुम्ही जिंकलेल्या पॉईंटमध्ये बाहेर तुम्हाला जे पाहिजे ते गिफ्ट पण घेऊ शकता. त्यांनी बाहेर पण एक मोठा मॉल असं मोठं शॉप ठेवलेलं आहे. आणि हे बघा ना, इथे किती मोठं वरती असं ट्रेकिंग करण्यासारखं लहान मुलांचं वगैरे भरपूर मोठं त्यांनी ब ॲडव्हेंचरस असं केलं आहे. इतकं भारी होतं ना, छान छान होतं खरंच. असं बघायला पण छान होतं आणि खेळायला पण छान होतं. आणि गर्दी तर भरपूर होती गेम झोनला. आणि खाण्याचे पण झोन, खाण्याचं पण जे डिपार्टमेंट होतं ना, तिथं पण इतके भारी भारी हॉटेल रेस्टॉरंट, इतकं छान छान पाहिजे ते जेवण वगैरे सगळं सगळं मिळत होतं. आणि मग आम्ही पण खाल्लं थोडं आणि त्यानंतर मग आम्ही मग काढता पाय घेतला. छान वाटलं आम्हाला एकंदरीत. त्या दिवशी मैत्रिणीची पण भेट झाली आणि त्यानिमित्तानं संध्याकाळी मला हे पण पाहायला मिळालं.
स्पेशल मॉलला म्हणून जर आम्ही फिरायला गेलो असतो तर आम्ही अजून भरपूर वेळ थांबलो असतो कदाचित, किंवा आम्हाला सगळा मॉल फिरून बघता आला असता. पण आम्ही नेमकं गेलेलो, मला वाटते साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान गेलेलो आणि साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान आम्ही त्या मॉलमधून बाहेर पडलो. म्हणजे एकदम संध्याकाळी रात्र व्हायच्या टायमिंगला आम्ही गेलो होतो, त्यामुळे आमच्याकडे जास्त वेळ पण नव्हता काही फिरण्यासाठी बघण्यासाठी. आणि तेवढंच मग फूड झोन आणि गेम झोन बघितलं आणि मग आम्ही निघलो रात्रीचं. कारण तिथून पुढं पिंपरी म्हणजे तो रस्ता आहे ना, तिथून पुढे आम आमच्या घरी यायला, पुण्यातल्या घरी यायला एक तासाचं अंतर होतं. त्यामुळे गाडीवरून एवढ्या लहान मुलाला घेऊन त्या मेन हा मेन रोडवरून यायचं म्हटलं थोडंसं रिस्की वाटतं. त्यामुळे मग निलेशनं मी निघण्याचं ठरवलं, म्हटलं निघूया आता, हे छान आहे सगळं, येऊ आपण कधी तर निवांत म्हटलं बघायला. तर पुण्यातले लोक शक्यतो जातच असतील मला वाटतं असं फिनेक्स मॉलला वगैरे, मोठ्या मोठ्या मॉलला, म्हणजे त्यांची जीवनशैलीच ती आहे. पण आपल्या लोकांना शक्यतो आपल्या म्हणजे आपले इकडचे जे गावाकडे राहणार आहेत त्यांना असं डोंगर दरी हे फिरणं किंवा आपल्या इकडचे जे आहे बघणं त्यातच आनंद वाटतो. हे असलं काही मला वाटत नाही की त्यांना हे जास्त आवडेल किंवा म्हणजे कधीतरी एक कधीतरी एकदा गेलो आहे वर्षातनं एकदा दोनदा ठीक आहे, असं नेहमी जाण्यासारखं काही प्लेस मला वाटलं नाही. पण छान आहे, आत्ताच्या जनरेशनला काय आवडेल काय नाही काय सांगता येत नाही. आता हे असंच आले सगळे, असेच गेम आलेत आता सगळ्यांना, असे म्हणजे पैसे भरून खेळण्याचे. आपल्यासारखे गेम पूर्वी आपण निवांत असं ग्राउंडवर खेळायचो, भ भरपूर असे खेळ होते आउटडोअर्स किंवा इनडोअर म्हणा, भरपूर असे काय आता खेळ राहिलेलेच नाही आहेत एन्जॉय करण्यासारखे. पण एकंदरीत छान वाटलं. त्यानिमित्ताने फिनिक्स मॉलला मी दुसऱ्यांदा गेले लग्नानंतर. पण आम्ही लग्नानंतर जस्ट लगेच आम्ही गेलो होतो, निलेश मला घेऊन गेला होता पण. तर चला मंडळी, इथे मी आता व्लॉग व्लॉगचं माझे एंड करते. तर कनेक्टेड राहा मंडळी, तुम्हाला मी मला जे काही दाखवता येईल ते नेहमी दाखवत राहीन. पुन्हा भेटूया, चला बाय बाय.